इस्लामांच्या सत्तेत जेजुरी गड उडवायचं औरंगजेबानं, रणदुल्ला खाननं आणि इब्राहिम आदिल शहानं ठरवलं होतं. ते जेजुरी गडावर गेले, तुम्ही कंटाळेच नाहीत ना कुणी? त्यांना छिद्र पाडायचं होतं खडकात, दारू ठासायची होती आणि त्या बत्तीला आग लावायची होती, ब्लास्ट, तो गड उडवायचा होता. नीट ऐका, ते दारू ठासली, काडी लावली, पण पुढचा ऐका, ते ब्लास्ट झालं नाही, फुसका टोटा निघावा, बॉम्ब निघावा तसं झालं, फुस आवाज आला आणि त्यांचे कष्ट वाया गेले. पुढचा ऐका, त्या छिद्र्यातून भुंगे बाहेर पडले, भुंगे. त्यांनी इस्लामाच्या सैनिकाच्या पाठीला छिद्रे पाडले आणि ती आणि त्यातला इस्लाम सरदार काय म्हणला, एक खतरनाक है खंडे, खंडे खतरनाक है, मल्लू खान है. सगळं सैन्य पळालं. पण पुढचं वाक्य ऐका, संस्कृती महाराष्ट्राची माती दमदार आहे ना, जेजुरी गडाचा खडा सुद्धा हलला नाही, ताकद बघा.